जारकरवाडी ग्रामपंचायतच्या अंतर्गत जी ज्ञानेश्वर वस्ती आहे तिथे आपण आहे, उजव्या कालव्याच्या लगतच उभे आहे आणि येथे मात्र ड्रोनमुळे सर्वच ग्रामस्थ हैराण झालेले आहेत. ड्रोनच्या गिरट्या वाढल्यात आणि त्यानंतर काही चोऱ्या झालेल्या आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. एकीकडे दिवसभर कष्ट करायचे, आता खरीप हंगामाची लगबग चालू आहे आणि दुसरीकडे रात्रीच्या चोऱ्या सुरू झालेल्या आहेत. बिबट्याची दहशत आहे, नंतर आता ड्रोनची दहशत आहे आणि तिसरं चोऱ्या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं नेमकं काय करावं हा संभ्रम आहे ड्रोनबाबत किंवा काय काय शेतकरी सांगतात किंवा काय त्याबाबत जाणून घेऊ. तुमचं काय नाव?
माझं नाव श्याम बडेकर.
काय ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत जारकवाडीचं मी या ठिकाणी सदस्य आहे.
हा.
आणि या ठिकाणी जर चोरीच्या बाबतीत सांगायचं झालं तर गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की दहा ते पंधरा दिवस हे आकाशामध्ये ड्रोन फिरतायत आणि इतक्या दिवस होऊन देखील त्या ड्रोनबाबत कुणाला काही म्हणजे हे नाही, माहिती नाही.
हा.
पोलीस प्रशासनाकडे या संबंधी तक्रार केलेली आहे, पण त्यांनी पण सांगितलं की चौकशी करून आम्ही सांगू हे ड्रोन नक्की कशाच्या बाबतीत आहे काय आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी चोऱ्या पण व्हायला लागल्या. मग हे ड्रोन नक्की चोरीच्या उद्देशाने फिरतायत का दुसऱ्या कोणत्या उद्देशाने, याबाबत या ठिकाणी काही अजून कुणालाच काही कल्पना नाही आहे. आणि काल या ठिकाणी आमच्या इथं माझे चुलते बाळासाहेब बडेकर यांच्या वखारीतून पन्नास ते साठ पिशवी कांदा चोरीला गेलेला आहे. हं. आणि अशा घटना रोजच कुठं ना कुठं घडतायत. त्यामुळे या ठिकाणी ग्रामीण भागातील नागरिक भीतीच्या भीतीच्या सावटाखाली आहेत.
बरं
दिवसभर काम करायचं शेतीमध्ये, संध्याकाळी इकडून ड्रोन आले, तिकडून ड्रोन आले, इकडून गाड्या आल्या, तिकडून गाड्या आल्या, त्या निमित्ताने रात्रभर जागा राहायचं. आणि त्यानंतर बिबट्याचा पण या ठिकाणी प्रश्न आहे. कालच संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आमच्या इथं दोन बिबटे, दिवसा दोन बिबटे दिसलेले आहेत.
बरं
त्याच्यामुळे एकीकडे बिबट्या, एकीकडे ड्रोन, एकीकडे चोऱ्या, नेमकी शेतकऱ्यांनी करायचं काय अशा परिस्थिती शेतकरी आहे. त्या दृष्टीने प्रशासनाने योग्य ती पावले उचलून योग्य ती कार्यवाही करावी अशी ग्रामपंचायतीच्या वतीने माझी या ठिकाणी विनंती आहे.
ठीक आहे. काय मत आहे ड्रोन बाबत? बोला, तुमचं काय नाव?
सुरेश मारुती बडेकर, जारकरवाडी.
हा.
जारकरवाडी ग्रामपंचायतच्या अखत्रित्या ही जी बडेकर वस्ती आहे, त्या बडेकर वस्तीत उजव्या कॅनलमुळं सदन झालेली आहे. पाणी भरपूर असल्यामुळं शेतात पिकं आहेत, दिवसभर लोकांनी कामं करायची आणि रात्रीच्या वेळी ड्रोन पाच पाच सहा सहा ड्रोन एका वेळी फिरतायत आणि लोकांना ती मनात इतकी भीती तयार झालेली आहे की नक्की हे ड्रोन कशाचे आहेत बुवा.
हम्म, हम्म.
आणि ड्रोन फिरल्याच्या नंतर रात्रीची मुलं गस्तीवर असतात, बारा साडेबारा वाजेपर्यंत जागतात, दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी रात्रीचं जागायचं. त्याच्यामुळं रात्रीचे झोपल्याच्या नंतर हे चोऱ्यासुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. या चोऱ्यांचा बी छडा लागला पाहिजे, एवढीच आमची ग्रामस्थांतर्फे कळकळीची विनंती.
बोला, काय काय नाव तुमचं?
माझं नाव बाळासाहेब लालजी बडेकर.
हा.
आ, म्हणजे आपलं धामणीचं इथं, मग इथे जारकवाडीच म्हणायचं.
चौकशी व्हावी, मला न्याय मिळावा असं सांग.
हा
तर आता हे आहे जे चालू साहेब, कसं आहे आता हे ड्रोन आहे, बिबट्या आहे, सगळे हे लोक कामं करतात. लोक मग थोडक्यात मग सांगायचं झालं तरी लोक भयभीत झालेली आहेत.
हम्म.
करावं काय नक्की. त्यामुळं इथं पोलिसांनी वगैरे लक्ष घालून याच्यात जरा बंदोबस्त करावा अशी एक आमची इच्छा आहे.
तर एकंदर जे ड्रोनमुळे घटना घडल्यात किंवा चोऱ्या झाल्यात असं काही शेतकऱ्यांचं मत आहे, परंतु अधिकृत त्याला पुष्टी जरी नसली तर ड्रोनचं भय वाढत चालले. दररोज बारा एक दोन वाजेपर्यंत इथली तरुण गस्त घालतात आणि ड्रोन दिसला का त्याचा पाठलाग करतात, परंतु ड्रोन मात्र डोंगराच्या बाजूला किंवा इतर ठिकाणी जातो आणि तो नाहीसा होतो. तर एकंदर ड्रोनबाबत शासकीय अधिकारी सुद्धा उदासीन आहेत आणि शेतकऱ्यांच्या एवढ्या झोपा उडाल्या असताना मात्र शासनाला काही त्याचं देणं घेणं लागत नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. तर याबाबत ड्रोनबाबत शासनाने आपली भूमिका स्पष्ट केल्यास शेतकरी निश्चिंत होतील, परंतु जोपर्यंत भूमिका स्पष्ट शासनाची होत नाही तोपर्यंत ह्या अफवा किंवा ड्रोनचं भय वाढतच जाईल असं वाटतंय. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.
आणि वन विभागाने पण पिंजरे लावायचे ते पण सांगा ना.